केसरी मैदाना झालं त्या मैदानातील क्लब शिंदे बुद्रुक या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सुंदर अशी गाडी पाहिली सुलतान फॅन्स क्लब पांढरी पांढळीकरांचा बऱ्या दिवसातून या ठिकाणी आजारावरती जेवण उभारी घेतली आणि हिस्सा घातला असा सुलतान पहाला आणि भव्या फॅन्स क्लब शिंदेकरांचा भव्या सुलतान आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी फलतानकरांचा मानाचं आदर्श मैदान जे मैदान संपन्न झालं बरडला आणि त्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी आई भेकराई माता प्रशांत परवान यश संदीप काका हरपळे फुरसुंगी या हर गाडीचा सहाव्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाळी यश संदीप काका हडपाळे फुरसुंगी फुरसुंगीकरांचा आदर्श किंग भुचक्या पाळा आणि त्या जोडीला पंढरपूर एक्सप्रेस सुनाम पाळा भव्य आणि दिव्या अशा मैदानातीलच सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले फलटणकरांचं मागाचं पहिलं मैदान आणि या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी पाच क्रमांका दोन वरून श्री सोमेश्वर प्रसन्न दादा गायकवाड करंजेपुल सोमेश्वर या गाडीचा पाचव्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाळी दादा गायकवाड करंजेपुलकरांचा मेजर पहा आणि जगुटेला निंबूतकरांचा भाव्य पहा सुंदर अशी गाडी पाली मेजर आणि बावऱ्याची पंचम क्रमांकासाठी पंचम क्रमांकाची मानकरी फरडकरांचं सुंदर असं मैदान ज्या मैदानाला अखिल भारतीय फैदा तालुक्याचं पावण्याचं सहकार्य लाभलं आणि फळटा तालुक्यातला पहिला मानाचा मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी पाच क्रमांक सात वरून लावलेली गाडी दरादेवच्या प्रसंग अविनाशाखा फायदे साखावर माजी जिल्हा परिषद सदस्य सराफ किरण यादव मयूर भोसले या गाडीचा चतुर्थ प्रवाण करा सुंदर अशी गाडी फाली माजी जिल्हा परिषद सदस्य पेडा फाळके गोविंदाव फाळके सातारोरचा सा पार मयूर भोसले सागर यादव शिवम भोसले सुकेश भोसले ऐतो किनईकरांचा रायबा रायबा आणि पेडा आजच्या भव्य आणि दिव्याच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले पैठण तालुक्यातलं बाराचं मैदान आदर केसरी भाई आणि मैदानातील प्रजे क्रमांकाचे मानकरी पाच क्रमांक पाच वरून जय शंकर बाबा प्रसन्न नगरसेवक भैया जाधव मंगेश जाधव सोमवार पेटकरांचा राजा या गाडीचा प्रजे क्रमांक आला सुंदर गाडी पारी समयरा श्रीकांत जोशी नौफरा सोमारावर तैनात फौजी ग्रुप बुलडाणा यांचा गजा आणि जसोडीला विशाल गणेश भगत मुंबई कोणगाव भिवंडी आणि संग्राम लोखंडे ढोळ यांचा नंद्या नंद्या आणि गजा आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले मैदानकरांचं मानाचं पहिलं मैदान आणि प्रथम वर्षी भव्य आणि दिव्य आयोजन केलं समस्त फलटणवासियाने आणि त्याचा पहिला मान मिळाला भडरकरांना आणि भडरकरांच्या या भव्य आणि दिव्य मैदानामध्ये आजच्या मैदानातून प्रत्येक क्रमांका शिवेंद्र जाधव या गाडीचा प्रत्येक क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली उजबेरा पारा कुमारी सायली संतोष मोडक वडकी पुणे जागृती शेगावकर यांचा गुरुबाई आणि दुवेरा पारा शेठ झेंडे बी ग्रुप सासवड सासवडकरांचा कृष्णा कृष्ण आणि गुरुजी गाडी आजच्या भव्य आणि दिव्य असं मानाचा फलटणकरांच्या मैदानाची द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली आणि फलटण तालुक्यातला पहिला मानाचा मैदान आणि या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी रोग करायची एक लाख चांदीची गदा आणि याचा मानकरी आहे ज्या गाडीनं बैलगाडी शौफिनांच्या मनातलं हिंद केसरी मैदान गाजवलं पेडगावकरांचं अशी गाडी पाहाली भैरणा बापूसाहेब उमेशे वाघोली फुरसुंगी धुमाव या गाडीचा प्रथम क्रमांक अशी गाडी पाहिली बापूशाडे वाघोली फुरसुंगी अधिक पैलवान कर्मि यांचा यक्का आणि जगुरीला पाहळा नाथसाहेब प्रसन्न मोहशेर धुमाळ सुजगाव सचिन शेठ वरचे अर्णव सौंके सुजगाव यांचा नव भिंदा केसरी बकासूर बकासूर आणि यक्का आजच्या या फलटणकरांच्या नामवंत मानाच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी विजेता सर्व वैध आणि मालकांचं हार्दिक अभिनंदन सहभागी सर्व स्पर्धकांचे दे देखील मनापासून दे हार्दिक अभिनंदन आणि आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी चला घर या एक्सप्रेस भाव्या फॅन्स क्लब शिंदू